आता एक दुःखद बातमी. महाराष्ट्र राज्याचे माजी आठवे मुख्यमंत्री तथा माजी केंद्रीय आरोग्यमंत्री स्वर्गवासी बॅरिस्टर ए आर अंतुले यांच्या पत्नी नरगिस अंतुले यांचं वयाच्या ऐंशीव्या वर्षी निधन झालं आहे. मुंबई येथील मूनलाईट बंगल्यावर त्या वास्तव्याला होत्या. तिथेच त्यांची आज पहाटे तीन वाजता प्राणज्योत माळवली. अंतुले यांच्या मुख्यमंत्री काळात नरगिस अंतुले यांनी त्यांना भक्कम साथ देत राजकीय कारकीर्द आणि अल्पसंख्याक समाजाला एकवटण्याचं काम केलं होतं. गोरगरीब जनता, सामान्य नागरिक यांना त्या काळात पेन्शन मिळवून देण्यासाठी नरगिस अंतुले यांनी मोठ्या प्रमाणावरती मदत केली होती. त्यामुळे आजही त्यांच्या मूळ गाव समजल्या जाणाऱ्या आंबेतमधील जनता त्यांची आठवण काढते. त्यांच्या मूळ गावी त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत.
वेदनादायी असं दुःख या ठिकाणी झालेलं आहे. नरगिस भाभी गेल्याने त्यांच्या कुटुंबावरती फार मोठं संकट आहे आणि ते एक आधार, जो आधार कुटुंबाला होता तो आधार या ठिकाणी कुटुंबाचा गेलेला नसेल, पक्षाच्या लोकांचा पण त्या ठिकाणी एक आधार गेलेला आहे. बॅरिस्टर साहेब राजकारणात सक्रिय असताना पुरुषाच्या पाठीमागे स्त्रीचा हात असतो मोठं होण्यामध्ये, त्यामध्ये अंतुले साहेबांच्या मोठे होण्यामध्ये किंवा त्यांच्या कारकिर्दीला जर हातभार कोणी खंबीरपणे लावला असेल तो नरगिस भाभींनी लावलेला आहे. आणि म्हणून आज अंतुले साहेब हयात असते तर आणखीन दुःखदायी घटना त्या ठिकाणी ती झाली असती, परंतु आज त्यांच्या अगोदर अंतुले साहेब गेल्यानंतर आता भाभी ह्या भाभीच्या जाण्यानं फार मोठं या कुटुंबाचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं अल्लाला प्रार्थना करतो की त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती लाभो.
आज मोठा दुःख आम सगळ्यांना झालेला आहे. आमच्या या भागाचे लाडके नेते बॅरिस्टर ए आर अंतुले यांची पत्नी नरगिस अंतुले हे आज आमच्यात नाही राहिले. ह्याचा मोठा दुःख ह्या परिसरातला गोरगरीब लोकांना, ह्या पुऱ्या खाडीपट्ट्याच्या ह्या कोकणाच्या प्रत्येक गावामध्ये ते सगळ्या समाजाला मिळून सगळ्या गोष्टी, सगळ्या प्रश्न सोडवण्यासाठी उभ्या असायचे. बॅरिस्टर साहेबांच्या खांद्याला खांदा समून ते प्रत्येक वेळी उभे असायचं. तर त्याचा आज ह्या परिसराला मोठा दुःख झालेला आहे. ह्याची आम्हाला कधीही कमी भरता येणार नाही.